सर्व काही स्वयंपाक झालाय, तर पूजाने सर्व पुढे हॉलमध्येच नेलंय आणि छान असा मस्त लसणाच्या चटणीचा गोळा.
Good morning.
सर्वांना सवय झालेली आहे. घ्या गरम गरम दूध.
पाणी प्यायचं होतं रे.
पाणी देऊ? पाणी.
आणणार आहे.
तो गेला ना नाशिकला, आज त्याचा एक्झाम आहे. आणि इथे काय चालू आहे?
सगळे कपडे कपडे झाले. माझे कपडे ठेवायला जागाच नाही.
बाई, तुझे कपडेच एवढे तर आम्ही काय करणार आहे? कपाट घेऊन पण कपडे ठेवायला जागा नाही राहू राहिली. हाय, हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. मिस्टरांना दूध दिलं आहे, कारण सध्या चहा बंद आहे, कारण त्यांची दाढ दुखते ना, अजून काही राहिलेली नाही आहे. आणि पूजा अजून तयार नाही झालेली, आंघोळ वगैरे बाकी आहे. आणि मी खूप छान मस्त फ्रेश दिसते, माझी आंघोळ झाली आहे, आवरलं आहे सर्व काही. तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करू. आज काही सकाळी धावपळ नव्हती आमची, का गं पूजा? <laughs> कारण आज पूजा घरी आहे, त्याच्यामुळे आज काही धावपळ नव्हती आमची. तर निवांत फ्रेशमध्ये छानपैकी आमचं सर्व आवरलं आहे. मला तिकडे चहा ठेवलेला आहे मी, तर उकळतोय चहा. आणि तुम्हाला सर्वांना छानपैकी एक आनंदाची बातमी सांगायची आहे. पूजाची बेस्ट फ्रेंड आहे ना स्नेहल, तर तिचं लग्न आहे 17 डिसेंबरला. तर आजपासून तिथे कार्यक्रम होणार आहे, मेहंदी, हळद, लग्न, सर्व काही कार्यक्रम तुम्हाला शेअर करेल मी. तर आम्ही जाऊ, संध्याकाळीच जाऊ, त्यावेळेस मग तुम्हाला पण दाखवू आम्ही कार्यक्रम.
हो, गाठ झाली बस.
आणि आज आमच्या घरी माझे पप्पा आलेले आहे.
मॅडम काय सुट्टी काय?
मॅडमला सुट्टी आहे.
सुट्टी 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 घेतली आज.
<laughs>
सुट्टी नव्हती घेतली आज.
सुट्टी कधी होती? सुट्टी कधी राहते आपली?
कधी म्हणजे असं आहे, आठवड्यातून एक दिवस घ्यायची किंवा महिन्यातून 4 दिवस घ्यायची, कधी पण वाटेल तेव्हा.
आज अंशू नाही आली, कुठं गेली?
अंशू गेली गोव्याला.
गोव्याला फिरायला गेली आमची अंशू. <laughs> पाहिली का पूजा? अंशू तरी भारी आहे, गोव्याला फिरायला गेली. तू गेली का?
तुम्ही नेलं का मला गोव्याला फिरायला?
आम्ही कशाला नेऊ? <laughs> आता आम्ही चाललोय म्हातारे, आम्ही काही गोवा वगैरे फिरणार नाहीये. <laughs> सागर अर्चना गेले गोव्याला. सकाळी गेले का? 6 वाजता गेले का? मग ती गेली आता. चला आता मस्त चहा ठेवलेला आहे, आता दादांना चहा देते, मसालेदार मस्त गरम गरम चहा घेतला होता का?
चहा घेतला.
परत घ्या.
नाही.
<laughs> आमचा मसाल्याचा चहा पिऊन बघा. आज घरी शिव आणि अंशू नव्हते ना, त्यामुळे दादा आमच्याकडे आले होते. आल्यानंतर त्यांनाही चहा बनवला. आम्ही सर्वजण मस्तपैकी गप्पा मारत होतो. तर मी माझ्या वडिलांना ना दादाच बोलते, कारण लहानपणापासून आम्ही बहीण भाऊ सर्वजण वडिलांना दादाच म्हणतो.
अगं बस ना, बस ना, किती लावती, खूप झाली, कमी कर.
कमी होऊन जाते ती.
बघा बघा आमची मॅडम कशी तयार झाली.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
बघा गुड मॉर्निंग बोलायची स्टाईल.
<laughs> एकच नंबर आहे का हा? मला हा जास्त आवडला.
खारी खोबऱ्याचा आहे तो, पण तुला तो फक्त टेस्टिंगला दिलाय, रोज खायला नाही दिलाय. तू फक्त मेथीचेच खायचे. ते पण छान आहे ना, त्यात गव्हाचं पीठ आहे, पण मला तो खूप आवडला, याच्यापेक्षा मला मेथीचा खूप आवडला.
मला हा जास्त छान आहे. तू तो काय, मी हा खाईल.
हां, तो तुझ्यासाठीच केले.
ए पूजा.
चला आता आहे ना सकाळचं जेवण बनवायचं आहे. हरभऱ्याची चण्याची डाळ. आज आहे ना मी चण्याच्या डाळीची आमटी बनवणार आहे. तर ही रेसिपी मी आहे ना पहिल्यांदाच तुम्हाला दाखवते. बराच वेळेस आम्ही बनवतो पारंपरिक पद्धतीमध्ये, आमच्याकडे आमटी म्हणतात याला. तर माझ्या आईला वडिलांना खूप आवडते ही भाजी, तर ते आज माझ्याकडे जेवायला आहे म्हणून म्हटलं चला. आणि पूजाला पण खायची होती, तर सकाळी ती बोलली की आज आहे ना मस्तपैकी हरभऱ्याच्या डाळीची आमटी बनव, तर बनवते आता. इथे मी थोडीशी डाळ घेतली आहे, तिला आहे ना 2-3 कुकरमध्ये शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. धुवून घेते आता. डाळीमध्ये आता थोडीशी हळद टाकते आणि थोडंसं तेल 1 चमचा. आता झाकण लावून कुकरच्या 2-3 शिट्ट्या करून घेणार आहे. खूप दिवसांनी पूजा घराची फरची पुसते. खरं तर मी 4 दिवस आहे ना प्रॉब्लेममध्ये फरची पुसणं किंवा घर झाडणं अशी कामं करत नाही. 4 दिवस आहे ना राहुलच करतो. पण आता तो सकाळी गेला होता एक्झामला, तर तो काही घरी नव्हता. तर मी बोलली आज पूजाला की हे काम तूच कर. पूजा म्हणते एक दिवस घरी, त्याच्यात पण आराम नाही. <laughs> तर फरची पुसत नाही मी 2-3 दिवस असं प्रॉब्लेममध्ये, कारण आमच्याकडे म्हणतात तर फरच्या वगैरे पुसू नये असं काही असल्यावर. तर पूजाला जायचं आहे 12 वाजता स्नेहलच्या घरी, कारण <clears throat> माझा कसा आहे ना अजून पण मध्ये मध्ये असा अडकतो. तर पूजाच्या हातावर मेहंदी काढायची ना, काय बोलते मी, स्नेहलला, पूजाला स्नेहलच्या हातावरती मेहंदी काढायची आहे, त्यासाठी तिला जायचंय 12:30 पर्यंत आवरलं पाहिजे, मग त्यानंतर जाईल. माझी आई आलेली आहे, तिचा आवाज आलेला आहे.
बरं झालं बाई, फुलं घेऊन आली गणपतीला. खूप फुलं आणले ग तू.
हे दोन तीन तिकडं व्हायला.
पूजाच व्हायला आता, जाऊ दे मला तर नाही व्हायचे.
मला सांगायचं ना, होत नाही.
काही नाही ग.
जाऊ दे, घेईल पुसून ती.
नाही पाय चांगले तसे, मी धुवून गेलते, चप्पल होती.
दादा.
दादा ते नदीत फुलं पानं सोडायला लावले ग कालच्या पूजाचे, गुरुवारचे.
हा, एवढे नदीत कशाला लावले? झाडाला चुरून टाकायचे.
अगं नारळ होतं माझं ते पहिलं जुनं घाटाचं, ते नारळ, पूजाचे तांदूळ, माशांना खायला तांदूळ, अनारशाचं पीठ होतं थोडं, मग ते मासे खाऊन जाते ना.
बरं बरं, हां ठीक आहे.
अनारशाचं
पानं फुलं आहे ना चुरून टाकायचे झाडांना, खत होतं त्याचं कुंडीत.
ते टाकले पालं फुलं लई नव्हते, पण तांदूळ होते त्याच्यात पूजाचे पिवळे, आणि पीठ होतं थोडं अनारशाचं, नारळ होतं घाटाचं.
हं. पूजा जास्वंदीचे फुलं तुझ्या हाताने वाहून दे हं. देवघरात काही वाहीन काही गणपतीला अजून वाहून दे. चला आता आहे ना आई आली आहे, डाळ शिजत टाकलेली आहे, एका बाजूला कांदे भाजत ठेवते. आता इथं शेगडीवरती 2 कांदे थोडेसे ठेचून भाजत ठेवलेले आणि अर्धी खोबऱ्याची वाटी पण अशी शेगडीवरतीच जाळून घेते थोडीशी. आमटीला आहे ना अशा वाटणाने खूप म्हणजे खूप जास्त चव येते. आणि कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या करून हरभऱ्याची डाळ पण शिजवून घेतली होती. लसूण, आल्याचे तुकडे, खोबऱ्याचे काप आणि भाजलेले कांदे एका छोट्याशा कढईमध्ये तेलामध्ये छान आता हे सर्व काही वाटण आहे ना परतून घेणार आहे. त्यामध्येच 10-12 कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर. वाटणामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर जर टाकली ना त्या भाजीची चव अजून पण छान लागते. तर हे सर्व काही तेलामध्ये असं थोडंसं परतून घेतलं आहे आणि थोडंफार थंड झाल्यानंतर आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून आहे ना एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे. अशा प्रकारचं वाटण इथे आपण तयार करून घेतलेलं आहे. तर हे कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ना ते आपण फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवसासाठी बनवून पण ठेवू शकतो. ऐनवेळी आपण कोणतीही भाजी करायला घेतली ना तर सुकी भाजी असो किंवा पातळ भाजी असो, थोडंसं वाटण टाकलं ना तर भाजी खरंच खूप भारी होते. जसं हुसळी, पातवडी रस्सा, भजीची आमटी किंवा फ्लावरची पातळ काळ्या मसाल्याची भाजी, सोयाबीन वडीची पातळ भाजी, तर अशा भाज्यांसाठी हे कांदा खोबऱ्याचं वाटण खरंच खूप भारी आहे. पटकन आपण ते वाटण वापरून भाजी तयार करू शकतो. तर इथं वाटण पातेल्यामध्ये टाकलं आहे आणि थोडीशी डाळ मी बाजूला ठेवलेली होती, तिच्यात पण थोडंसं पाणी टाकून तिची पेस्ट करून घेणार आहे अशी, म्हणजे भाजी अजून थोडीफार अशी थिक होईल आणि चव पण लागेल भाजीला.
तर ही आमटी ना पूर्वीपासून आमच्याकडे पारंपरिक पद्धतीची भाजी म्हणून आम्ही करतो. तर खूप दिवसांनी मी केली ही आमटी खरं तर, कारण पूजाला खायची होती आणि माझ्या वडिलांना पण खूप आवडती. तर म्हटलं चला आज तुम्हाला पण रेसिपी शेअर करते मी. आता यामध्ये मी 2 चमचे काळा मसाला वापरला आहे. तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाका. त्यानंतर आता हे सर्व काही मसाला आणि वाटण आपण परतवून घेतले तेलात. वरून शिजवलेली डाळ टाकून द्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला लागल तसं पाणी टाकायचं. आता ही आमटी ना खाताना आम्ही बाजरीची भाकरी चुरून त्यावरती खात असतो. तुम्ही जर पोळीसोबत खाणार असाल किंवा भातासोबत खाणार असाल तर खूप जास्त पातळ करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर ही पेस्ट पण यामध्ये टाकली आहे. वरतून चवीनुसार आता मीठ टाकायचं आणि नंतर कोथिंबीर. आणि आता 7 ते 8 मिनटं आमटी छान अशी मस्त मिडियम फ्लेमवरती उकळू द्यायची आहे. आमटी छान अशी उकळल्यानंतर आहे ना तिला अशी तरी येते आणि एकदम छान अशी मस्त आपली इथे आमटी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता. आता गरमागरम आमटीसोबत आम्ही कांदा, लोणचं किंवा मग मस्त लाल लाल जरद लसणाचा ठेचा किंवा चटणी म्हणतो ना आपण ती. सर्व काही स्वयंपाक झाला आहे. तर पूजाने सर्व पुढे हॉलमध्येच नेलं आहे आणि छान असा मस्त लसणाच्या चटणीचा गोळा, आमच्याकडे वळस म्हणायचे पूर्वी. माझ्या वडिलांना अशी लसणाची चटणी ना खूप आवडते. यामध्ये लसूण, लाल मिरच्या थोड्याफार भाजून घेतलेल्या आहे आणि थोडेफार शेंगदाणे आणि तेल टाकलेले आहे मिक्सरमध्ये बारीक करताना. तर खूप म्हणजे खूप छान लागते ही. तर आता चला जेवण करायला तुम्ही पण. आणि ही चटणी ना 1 महिनासुद्धा आरामशीर बाहेर राहू शकते, फ्रीजमध्ये पण टिकू शकते. म्हणजे भरपूर दिवस एकदा जर केली ना तर आपण खाऊ शकतो, टिकून राहते. तर चला पुढे सर्व माझे व्हिडिओ बघताय, रोशनीचं लग्न, मेहंदी, हळद सर्वच कार्यक्रम बघताय आई आणि वडील. तर आता आम्ही जेवण करून घेतो, त्यानंतर पुन्हा बोलते तुमच्याशी. अर्चना घरी नसली की आईवडिलांना आम्ही दोघी बहिणींना आमच्याकडे जेवायला बोलवत असतो. मोठी बहीण पण त्यांना बोलवती. आता आम्ही सर्वजण जेवण करतोय आणि अशा पद्धतीमध्ये भाकरी चुरून त्याच्यावरती मस्तपैकी आमटी घेऊन खातो.
तुमच्याशी भांडण आहे का तर बसले इथं.
आजीचं भांडण चालू आहे जावयांशी.
हा, मग बाकीच्या लग्नाला यायला सुट्टी नाही मिळाली.
अहो, पेपर होते म्हणून सुट्टी भेटली मला.
बायकोच्या मैत्रिणीला लग्नाला मेहंदीच्या कार्यक्रमाला यायला सुट्टी मिळाली.
ती तारीख तारीख मॅच झाली तारीख.
<laughs>
पेपर होतो ना.
जेवण करता का हो?
नाही अजून नवरा.
करा ना.
नाही.
जेवण झालं काय?
आता आला पेपर कॉलेजवर.
हा का? कुठं होता पेपर?
मी काल गाडीवर जाताना पाहिलं तर मग तिला विचारलं सकाळी, म्हणलं का रे, काल मला दिसलं गाडीवर जाताना ते सकाळी.
आला होता ते नाईटला. हा. नाही, 2 दिवस झाले मला येऊन.
बाय, ये लवकर मम्मी, मेहंदी काढायला, शूटिंग घ्यायला ये.
हा, लवकर येते.
हं?
पूजाला जायचं होतं स्नेहलच्या घरी. घरी मिस्टरही नव्हते आणि राहुल पण नव्हता, त्यामुळे आमचे जावई तिला घेऊन जात आहे. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. यानंतरचा पार्ट 2 तुम्हाला लवकरच येईल. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.